नमस्कार मित्रांनो, मी आता माझ्या शेतात बसलेलो आहे आणि दुष्काळी परिस्थितीनुसार माझ्यासारखे अल्पभूधारक शेतकरी फार अडचणीत आहे. माझी यंदा उत्पन्नाची एकूण मालमत्तेची मी संख्या सांगतो. माझं एकूण उत्पन्न उत्पन्न या सालाचं साठ किलो कापूस आणि पंचेचाळीस किलो सा सोयाबीन असा माझा पिकाचा उतारा झालेला आहे यंदा. आणि माझ्या शेतीचा खर्च झालेला आहे सोळा हजार पाचशे रुपये आणि माझे प उत्पन्नाचे पैसे झालेले चार हजार दोनशे रुपये आणि सहा हजार सॉरी चार हजार दोनशे आणि दोन हजार रुपये एकूण माझं उत्पन्न झालेलं आहे सहा हजार दोनशे रुपयाचं. आता बघा शेतकऱ्यांनो, माझ्यासारख्या अल्पभूधारक शेतकऱ्याने कसे जगायचे आणि सरकारचे हमी भाव, सरकारचे कोणतेही भाव नसल्यामुळे शेतकरी फार अडचणीत आहे. आणि मी कोण्याही पक्षाचा कार्यकर्ता नसून मी सामान्य नागरिक आहे. मला राजकीय पक्षाशी काही घेणे देणे नाही. मी माझ्या अल्पभूधारक शेतकऱ्याच्या विषयी बोलतो आहे आणि मला असे वाटते की शेतकऱ्याने याच्यावर काहीतरी योग्य तोडगा अल्पभूधारक शेतकऱ्यासाठी करावा आणि पाण्यासाठी काहीतरी अल्पभूधारक शेतकऱ्यासाठी काहीतरी पाण्याच्या नियोजनासाठी काहीतरी अर्थसहाय्य करावा अशी मी कळकळीची विनंती करीत आहे. तर की सर्वसामान्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा आणि आपल्या सरकारला ही बातमी कळावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.